श्री स्वामी समर्थ. स्वामींची सर्व सेवा करून बघितली, जे जे सांगितले ते ते करून बघितले, परंतु काही फळ मिळालं नाही किंवा प्रश्नांचे उत्तर मिळाले नाहीत किंवा इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर स्वामी भक्त हो, तुम्ही हे स्वामींचे 3 गुरुवारचे व्रत करून बघा. मनामध्ये विश्वास ठेवून मनोभावे विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला हे 3 गुरुवारचे व्रत करायचे आहे. बघा, स्वामींची सेवा ही स्वामींवर विश्वास असेल तरच त्याची फलप्राप्ती मिळते, नाहीतर तुम्ही कोणी सांगितले म्हणून सेवा केली तर आयुष्यभरही तुम्हाला प्रचिती येणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण स्वामींचं आणि आपलं नातं आई लेकराचं आहे, विश्वासाचं आहे, म्हणून विश्वास सेवेत असलाच पाहिजे. तर हे 3 गुरुवारचे व्रत तुम्ही मनोभावे विश्वासाने श्रद्धेने केले तर तुमच्या इच्छा पूर्ण नक्की होतील, स्वामी नक्की प्रसन्न होतील, तुम्हाला अनुभव नक्की येईल. मैत्रिणींनो, फक्त 3 गुरुवार आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार. स्वामी महाराजांच्या कृपेने जीवनात चमत्कार घडतात. हे एक गुप्त व्रत आहे जे श्रद्धेने केल्यास कोणत्याही समस्यांपासून सुटका होते, मागितलेले मिळते. तर मैत्रिणींनो, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तुम्हाला 3 गुरुवार हे व्रत करायचे आहे. गुरुवारी उपवास करायचा आहे. संपूर्ण सेवा झाल्यानंतर संध्याकाळी स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवून नंतर तुम्ही जेवण करायचं आहे. बघा, पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, तुमची इच्छा बोलून दाखवायची आणि आता तुम्हाला काय करायचं, गुरुवारी लवकर उठून रोजची देवपूजा करून स्वामींना अभिषेक करून घ्या. स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेक करा, स्वामींना मुजरा करा. नंतर 11 माळी जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 1 ते 21 अध्याय संपूर्ण तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे आहेत. नंतर स्वामींचा जय जयकार करा, मुजरा करा आणि आरती करा. फळाचा नैवेद्य तुम्हाला सकाळी दाखवायचा आहे किंवा तुम्ही दूध साखरेचा दाखवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी गोडाचा नैवेद्य दाखवून उद्यापन करायचं आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादं जोडपं जेवू घालू शकता. तर तुम्ही नक्की मैत्रिणींनो हे 3 गुरुवारचे व्रत करून बघा, चमत्कार होतो. फक्त आपल्या मनात विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर नक्की करून बघा. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली छोटासा त्रिकोण दिसतो, त्यावरती क्लिक करा. तुम्हाला संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.